बघा, आपल्या समोर चित्र आहे. त्या चित्राकडे सगळ्यांनी बघायचंय. सगळ्यांनी आपल्या समोर जे पुस्तक आहे आणि ते जे चित्र आहे ते चित्र नीट बारकाईने बघा आणि त्या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय ते आपल्याला सांगायचं आहे इथं. तर दुर्गा, तू मला सांग बरं, या चित्रामध्ये काय काय दिसतंय?
आजोबा तिथे उभे राहिलेले आहेत, मित्रांसंग बोलत आहेत. तर मा मा- मावशी झाडाला पाणी देते, आई मुलीची वेणी घालते, मांजर दूध पिते, अ, शेळी घास खाते, अ, गाय घास खाते, मामांनी वासरू धरलेले आहे. आजी तुळशीची पूजा करत आहेत. आजोबा मित्रांसंगे चहा पित आहेत.
संजीवनी, तू सांग बरं काय दिसतंय?
बाबाने वासराला पकडलेले आहे. गाय घा गवत खात आहे, बकरी गवत खात आहे, मांजर दूध पित आहे, मामी झाडाला पाणी देत आहे, आई मुलीची वेणी घालत आहे, आजोबा मित्रासोबत चहा पित आहे, मुलगा मुलगी ग गोट्या खेळत आहे, कोंबड्या दाणा खात आहेत, पिल्ले दाणा खात आहेत, चिमणी दाणा खात आहेत, पाणी पित आहेत. कुत्रा आजो कुत्रा आजोबापाशी बसलेला आहे.
बघा, सगळ्यांनी खूप छानपणे चित्रात काय काय दिसते ते तुम्ही सांगितलेलं आहे. पण आता ते जे तुम्ही सांगितलेले आहे त्याच्यावरच मी काही प्रश्न विचारणार आहे. तुम्ही पटापट उत्तरे द्यायची हा. समर्थ, आता तू मला सांग बरं, मी जे प्रश्न तुला विचारणार आहे त्याचं तू बरोबर उत्तर द्यायचा.
आई आई बाबा, काका, काकी, आजी, आजोबा अन पोरगी पोरगा.